आपलं कोणाकडे मोबाईल आहे? आजी या इथे. सांगा, सरपंच साहेब आले न्याय द्यायला.
ए बेटा.
सांगा तुमच्या अडचणी काय, बोला.
गावाचे प्रथम नागरिक असतात सरपंच साहेब.
थांबा ना तिथे. बोला बोला.
सरपंचाचं म्हणणं आहे, आम्ही म्हणलं आमचं घर.
सरपंचला न्याय बघा आता.
सरपंचाला न्याय लय वेळेस मागितलंय, सरपंच आम्हाला न्याय देत नाही.
सरपंच आहेत तुमच्या गावचे.
ते पुढचं नाव सांगू, आता तुम्हाला जे काय बोला ते बोला.
आमचे जे घर आहे, हे घर आमचे पडले नाही पाहिजे, आमच्या घराला हात लागला नाही पाहिजे, आमचं हे म्हणणं आहे. हे घर आमचे कायम या जागेवर पाहिजे आम्हाला. पहिले आपले घर कुठं होते तुम्हाला माहिती आहे? माहिती आहे का नाही? तुझ्या तुमचं पण घर होतं होतं ना? मग घर कुठं होते? गोदावडा पहिले कुठं होता? इकडं तिकडं होता का?
शेवटी शेवटी अतिक्रमण आहे.
आ? अतिक्रमण आहे.
राहू द्या.
अतिक्रमण आहे, शासनाचा नियम आहे, 6 महिने राहिले की त्याच जागेवर जागा द्यावा म्हणून.
पहिलं काल काल टाक.
आ?
आपलं आपण पहिला महामुद्दा पहिला.
हा.
शासना म्हणतं की तुम्ही म्हणता की शासन 6 महिन्यात घर देते.
हाव.
बरोबर, मग पहिले नोटीसले आपण घर का होतो?
सहमतीने उठवले ते. सांगितलं या जागेवर जागा देतो, प्लाट देतो, गुंठा देतो स्पेशल म्हणून उठवले. नंतर सांगितलं की तुम्हाला जागा भेटणार नाही, वाढीव कुटुंब तुम्ही सरपंच तुम्ही सांगितलं.
सांगितलं नाही, नाही, नाही.
वाढीव कुटुंबाला मुळीच जागा भेटणार नाही.
हे जे सोडून फोन
काय सोडून द्यायचं? तुम्ही सांगितलं.
नाही, आम्ही नाही सांगितलं.
तुम्ही सांगितलं सरपंच, गावचे सरपंच तुम्ही.
या गोष्टी सोडून द्या.
260च प्लॉटिंग पडली होती ना सरपंच?
हे 200 259
260च प्लॉटिंग पडली.
पाठवून नका बोलू, इकडे येऊन बोला.
इकडे या समोर.
259.
एकाने बोला.
259 प्लॉटिंग होती त्यावेळी.
ते बी सांगतो तुम्हाला.
एका एकाने बोला, काही करू नका.
तरी आम्ही म्हणलं आमचं घर मधात आलं तर आम्ही आमच्या हाताने पाडतो.
ते वाडी वन बेघरची यादी टाका मला.
हा, इथेच आहे बा घरी.
हा, तुम्ही यादी टाका 2 मिनिटं.
हो हो मग तिथं तुमचं काम करू नाही करा तिकडे.
हो, फक्त 2 मिनिटं, फक्त मला यादी टाका फक्त.
पुढे येऊन बोला, बोलायचं तर या साईडला बोला.
यादी बोलून राहिलो.
व्हॉट्सअपला असेल ना.
काहीच नाही, सगळे लोक बसून बोलून
अहो दादा, तुम्ही मी काय म्हणतो, ती जे आपण केलती का नाही 2 दिवस तुका, ती टाका फक्त. हा, एकदा यादी टाका ती. यादी इथं बसेल बसेल इथं. त्याची गलत गलत फ्रेमी काढून टाकतो ना एकदा. हो हो, ते नंतर पाहू. फक्त त्याचं ते म्हणणं आहे का नाही, वाढीवन बेघरचं नाव घेईल नाही आणि काही नाही. आता हे समोर बसेल इथं, ते आपण जी यादी केली ती त्याचं मला टाकायचं. मी समोर समोर टाकून देतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ऐका तरी, ऐका तरी.
तुम्ही टाका एकदा.
माझं म्हणणं काय?
ते पण या उपोषणाला बसले.
एक मिनिट ताई.
थांबा, थांबा.
सर्वांचे उत्तर भेटतील तुम्हाला, सर्वांचे चर्चा चालू आहे का नाही, सर्वांचे उत्तर भेटतील.
माझं म्हणणं काय, तुम्ही सरपंच आहात, ते काय घर बघतो नंतर आहे, ही जी काल घटना घडली त्या घटनेविषयी तुम्ही काय पाऊल उचलले सरपंच म्हणून?
हा. हे पण घ्या, या साहेबाला फोन लावला होता.
फोन नाही,
ऐकून घ्या. लेखी आम्ही काय देणार?
लेखी काय
ग्रामपंचायत काय विशेष नाही अहो, गावचे आहे पण लेखी ग्रामपंचायतचा विषय तो ते आल्यानंतर हे नाही ना लागलं हे मला मान्य आहे.
हे तुमच्या गावचे नाही आहेत. अहो, यांच्या- ऐका ना, त्या बाळाचं बघा पायाला ते दोन तिकडे ऍडमिट आहे.
हे
अजून तुम्ही ऐका ना.
ते बाळ ते त्याचं बी नाही, मग बी त्यांचं बी.
मी बोलू की नको?
सरपंच साहेब, साहेब मुंबईहून आले, त्यांचं 2 मिनिटं ऐकून घ्या,
बोला ना.
ऐकून घ्या.
नंतर तुम्हाला बोलायला टाइम, तुम्ही बोला नंतर.
तुम्ही सरपंच आहात, हे तुमचेच, तुम्ही पालकत्व घ्या, हे तुमचेच लोक आहेत.
बरोबर.
काल अशी घटना घडली, त्याच्यानंतर परत दोन मुली तिकडे ऍडमिट आहेत. ठीक आहे, तुम्ही 2 दिवस बाहेर होता, तुमचे सदस्य कुठे गेले, ते का नाही आले?
बाहेर होतो. ग्रामपंचायत सदस्य कसं असतं आता आपण आपल्या उतारा मी लोकांचं थोडं मला त्याला डायरेक्ट त्याला थोडं म्हणणार की
साहेब, तुम्ही नाही बाहेर तर तुम्ही त्यांना कळवलं पाहिजे. सही करतो ना उपसरपंच, सही करतो ना तुम्ही नसताना.
सरपंच सही करतोय, सरपंच सही करतोय, त्याचा विषय नाही काही, पण हे ट्रॅक्टर गेलं.
मग? माझं म्हणणं ते नाही, ट्रॅक्टर तो नंतरचा विषय आहे की अशी घटना घडल्यानंतर सरपंच म्हणून किंवा सरपंचाचे सदस्य म्हणून इथे कोणतरी भेटायला आलं पाहिजे. काय झालं, कसे, बरं ठीक आहे, कोणी केलं त्यांना माहित नाही, त्यांच्या हॉस्पिटलचं काय किंवा धावपळ, पोलीस स्टेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे ना. तुम्ही आलाच नाहीत, तुम्ही बाहेर आहेत, तुमचं कोणी पण नाही आलं.
हॅलो, बरं बरं.
हे सगळं घर वगैरे साईडला राहू द्या ना. ही घटना घडल्या घडल्या तुमच्या कोणी तर आलं पाहिजे ना.
आता हा आता तुम्ही बोलले हे बरोबर आहे. आता इश्यू कसा आहे, आता हे ऍक्सिडेंट झाला बरोबर, ते आता
घडून
बरं, थांबा थांबा, त्यांचं पहिलं ऐकू द्या.
आम्हाला माहित नाही घडून आणला काय तुम्हाला अशी शंका असेल ना
एक मिनिट थांबा, एक मिनिट. त्यांच्या मनातलं पहिलं आम्हाला ऐकू द्या काय ते.
करू शकता.
आता तुमच्यावर FIR करायचं, तुम्हाला इथं कशाला बोलवलं?
नाही, सर, मग काय म्हणणे, मग डायरेक्ट काय घडून आणला.
हे तुम्हाला आपले
आता त्या गोष्टीचं आपण हं?
नोटीस दिले आम्हाला तुम्ही. 25 तारखेला नोटीस दिले.
हा, अतिक्रमणचं.
मग एक तारखेला किती वर्षाचं दुकान आहे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे.
अहो, किती वर्षाचं आहे, पहिलं उठले होतो आपण बरोबर, यायला पलाट देणं आपलं काम आहे.
हा?
दिलं नाही ना पण अगोदर दिलं असतं तर इथं थांबले असते, गेले असते.
रिपोर्ट दिला, रिपोर्ट नावाचा सरपंचांना माया.
ए, इकडे वर या. हॅलो हॅलो,
सांगितलं होतं.
डायरेक्ट या वर या तिकडं गाय नंबर.
सरकारी कामात अडथळा आणतोय म्हणून 353 ठोकले. आणि भांडणं कोणते झाले? माझे चुलत भावाचे भांडणं झाले.
हो, खाली खाली बी येऊ आता ते मुंबईचे आहेत ते बिमारीवाले, आपण गावात बी घेऊन जाऊ, तुम्ही इकडे या.
इकडे तहसीलदारकडे चाललो आम्ही. किती वाजता?
2 मिनिटं फक्त गावात दशेत पण खाली बी आपला समाज आहे, 2 मिनिटं फक्त चक्कर मारा.
हा? येतो मी इकडेच आहे आज, आज मी इकडेच आहे.
कितीची बॉडी साहेब इथं कितीची बॉडी?
माझं पण गाव आहे.
समाजात
हे पाहून घ्या.
ऐका तरी.
मले
माझं पण गाव आहे लातूरमध्ये, मी मुंबईत राहतो. तिथे जे सरपंच आहेत ना ते मराठा समाज आहेत, माझे मित्र आहेत. फोनवर पण मी एखादी गोष्ट सांगितली ना, अरे मला असा कॉल आला, पळत ते नसेल तर ते सदस्याला पाठवतात, बघ फोन आलाय आपल्या गावातल्या अमुक अमुक ठिकाणी जा, काय प्रॉब्लेम झाला तरी येतो. मी असं म्हणत नाही की तुम्ही कुठे आहात, आम्हाला काय माहीत नाही. आमचा विषय एवढा की ती घटना घडली त्याच्यानंतर जे तुम्ही तुमच्या कमिटीने काम केलं पाहिजे, ते हॉस्पिटलला कोण आहे काय ते लोक पण जाऊन पाहिले असते ना. तो विषय नंतरचा आहे, घरं वगैरे सगळं नंतरचा आहे.
भांडणाचा नाही विषय वेगळा असतो, पण एक मानसिक जबाबदारी पण असते रे, माणुसकी पण असते.
ते मुली अगर मेल्या असतात त्याच्यामध्ये. आता अपघात तुमच्या
आता तुम्ही सरपंच आहे, तुम्हाला सांगण्यात
तोंडातून काय करताय तुम्ही ऍक्सिडेंट, तुम्हाला कसं माहित अपघात झाला म्हणून?
अहो आता ते दिसतंयच ना ते.
तुम्ही घटना म्हणा ना.
आता तुम्ही डायरेक्ट हा ती घटना अहो, काही काही शब्द तर अलग अलग असतात आपापले.
घटना बोला. नाही नाही नाही
कारण की आम्हाला आता तुमच्यापर्यंत आम्ही एवढं बोलू शकत नाही.
ऍक्सिडेंट जाणीवपूर्वक असं बोलायला लागले तुम्ही.
ऍक्सिडेंट
नाही, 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 जाणीवपूर्वक कसं काय नाही.
अपघात नाही, ती घटना झाली. आता काय काय ते माहिती नाही मला, तुम्हाला नाही माहिती.
आणि त्यावेळेस मी घरी पण नव्हतो.
तुमचे सदस्य होते बाकीचे.
मी जायला होतो मी चिखलीला.
कोण आमच्या पोरीला हात लागले नाही, उचलले नाही आमच्या पोरी कोण.
बरं, जे काय असेल
ते डायरेक्ट सांगू राहिले की बा आम्ही ट्रॅक्टर होते.
तुम्ही ते आलात, आमचा मान ठेवून तुम्ही आलात.
मान ठेवून कारण की तुम्ही मी काय वाटेल थोडे एकाच रक्ताचे एकाच याचे.
तुम्ही हा ते मोठी गोष्ट पण सरपंच म्हणून तुम्हाला आम्ही कॉल केला, हा तुम्ही इकडे आलात. हे जे काय तुमच्या घराचा विषय आहे, आपल्या घराचा विषय तो इथं न बसता सरळ कलेक्टर जे काय आहेत ना अधिकारी, बरोबर ना, तिथे बसून मीटिंगमध्ये ठरवू. हे काय आता हे सरपंच आहे,
आम्ही आमच्या गावाला विरोध नाही, ते विचारून घ्या. आम्ही आमच्या गावाला विरोध नाही.
यांनीच नोटीस दिली, यांनीच नोटीसवर सही केली ना.
हा, सरपंचानेच केली.
हा, मग ह्यांच्याशी मीटिंग करायला काय बोलायला कायच तयारी नाहीये. डायरेक्ट कुठे बोलायचं तिकडे बोलू ना.
चर्चेला आपण कधी तयार आहे.
हा, ते तिथे येऊन सांगतील, मांडतील काय असेल विषय.
आणि ते सांगतो आता. आता विषय सांगतो तुम्हाला. आता तुम्ही म्हणजे हे पहिलं काय होतं, 249 प्लॉट होतो बरोबर, त्यात मग जे 359
सरपंच साहेब मला एक सांगा,
बोल बोल बोल.
कलेक्टर साहेबांना तुम्हाला काय GR पाठवलं होतं का? या नोटीस पाठवा म्हणून GR आहे तुमच्याकडे? GR आहे तुम्हाला नोटीस या गावच्या लोकांना?
नाही, हे गाव
तिथे ते स्थानिक लोकांना GR पाठवा म्हणून पहिला कलेक्टर तुम्हाला लेटर देतो, ग्रामपंचायतला लेटर देतो की नाही?
अरे त्याला थोडं अर्जंट आहे, तुम्ही या ना इकडं.
गाव आहे, सरपंच आहे, विषय
हा? या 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 तुम्ही या इकडे, या वर झेंड्याजवळ.
गाव पंचायत आहे,
नसतो नाही का?
कलेक्टरला देतो.
अरे तुम्ही झेंड्याजवळ तर या मग.
हे मुंबई नाही.
या सर्वजण या.
तुम्ही मुंबईत नाही.
हो,
गावात पण देतो.
त्या मी दाखवून देऊ, तुम्ही या.
ते आदेश.
त्याले तहसील जायचं, त्याले तहसील जायचं त्याले.
नाही, GR त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय तुमच्या त्या कलेक्टरच्या
म्हणून मी त्याला विनंती केली बघ गावात चालायचं.
तोच GR.
तुम्ही दिलं का पत्र?
त्याला विचार.
कलेक्टरनी त्यांनी नोटीस यांना पाठवा म्हणून.
तुम्ही कुठे आता?
हा.
बरं, बोलवा बाहेर.
त्यांनी थोडंसं बोललं नाही.
नाही, त्याला कालावधी दिला.
साहेब, हे का नाही?
सरपंच, मी काय म्हणतो,
हे स्थलांतर म्हणजे खालच्या जागेला जागा, जागेला जागा.
कधी दिले पत्र?
कलेक्टरच आहे ना.
कधी दिलं?
आदेश बाबा 2022 आहे, लय जुना आहे तो आपल्या अगोदरचा आहे.
मग त्याच्या मग स्थलांतर कर म्हणजे पुनर्वसन पण असेल ना?
नाही, पुनर्वसनचा विषय नाही. फक्त खालचं जागा देणे, वर ही जागा घेणे.
शिफ्टिंग टाईप.
आणि ती बी जे खालची जागा समजा 2 बाय 2ची आहे का 8 बाय 8ची, ती जागा कट करून बाकीचे तुम्हाला इथं भूखंड भरला.
ते तर वेगळं सांगतात, दिलीच नाही म्हणतात ते.
काय?
काय ताई?
जागा दिलीच नाही ना अजून.
दिलेच नाही.
जागा कोणाला दिली? प्लॉटिंग झालीच नाही ना.
दिलीच असती तर एक कशाला झालं असतं?
यायला सांगितलं अतिक्रमण करा, 2 महिने जागा देतो.
म्हणजे ऐकून घ्या.
पहिले 260 प्लॉटिंग पाडली का नाही, तर मग सगळी 259.
259, थांब, थांब. 259 होईल.
नाही, जिथे बोलायचं तिथेच बोलणार.
त्याच्यानंतर तुम्ही काल गेलते, त्यानंतर
माझा विषय एवढा होता की ती घटना घडल्यावर तुम्ही नाही आहे तर तुमचे लोक आले पाहिजे. ते जागा वगैरे, रूम वगैरे ते तिकडे दुसरीकडे चर्चा करू.
त्याचं बरोबर आहे.
आपण आपला अधिकार होता ना तो.
अधिकार.
बाबा, मी 2 दिवस बाहेर आहे, तुम्ही बाकीचे मंडळी जा, त्यांना लागले, कोणी ॲडमिट आहे, बघा काय झालंय. अजूनपर्यंत कोणीच गेलं नाही तिकडे.
मला इथून कॉल आले.
करता येत नाही. जोपर्यंत पुनर्वसन दिलं जात नाही तोपर्यंत ती जागा खाली करता येत नाही.
कॉल आला मला, कॉल आला.
डायरेक्टली खाली करून यांना रस्त्यावर उभं केला.
तिथं लोकांनी उचललं, त्यानंतर मग शिवा गेळ केली, असं मग कॉल आला. मग असं आहे बा. मग कसं आहे, मला प्रत्येकाला न्याय द्यायचा. मग म्हणणं काय, मी जातीचा आहे.
प्रत्येक घरामध्ये ऐका तरी.
माझ्या जातीचा आहे, मी जाती करणार नाही.
तिथे जातीचं महत्व नाही. तुम्ही सरपंच म्हणून आलेला जात नका.
बरं सरपंच, तुम्ही मग अशी भूमिका काऊन नाही घेत की समाजवादी आपले समाज इथंच बसून देऊ म्हणून?
चला, आपण जाऊया. इथं का बोलवलं होतं? ती घटना घडली ना, त्यांनी काय केलं?
काहीच नाही केलं ते.
त्याच्यासाठी बोलवलं होतं, बाकी काही नाही.
आणि फायदा पण नाही.
सरपंच साहेब, तुमच्या तोंडून ते उत्तर अपेक्षित नाही.
हा, 2 मिनिटं फक्त.
तुम्ही म्हणू शकता की मला माहिती नव्हतं, मी बाहेर होतो, खरंच घटना खूप वाईट आहे असं तुम्ही बोलायला पाहिजे.
नाही, वाईट आहे.
तुम्ही म्हणता ॲक्सिडेंट होता, ॲक्सिडेंट तुम्ही डोळ्याने बघता बघितला.
PSI तेवढी बोललो, म्हणलं FIR दाखल करा.
चला चला.
PSI.